गोष्ट म्हणजे जे थोडंफार सोयाबीन शिल्लक जे आहे, शेतकऱ्यांना त्या ठिकाणी बाजारभावामध्ये व्यापारी अगदी कवडीमोल दरानं ते विकत घेऊन साधारणतः शासनानं 5338 रुपये भाव हमी भाव डिक्लेअर केलेला असताना सुद्धा शेतकऱ्यांना 3500 ते 3800 रुपयापर्यंत ते विकावं लागतंय. त्यामुळे आमची अशी मागणी की तातडीनं शासनानं हमीभाव केंद्र सुरू करण्यात यावे. ज्याप्रमाणे पौराणिक कथेमध्ये वामनानं फसवून बळीराजाला पाताळात घातलं होतं, त्याचप्रमाणे सध्याचं राज्य शासन जे आहे ते शेतकरी विरोधी धोरण राबवत आहे आणि या राज्य शासनाच्या शेतकरी विरोधी धोरणामुळे शेतकरी पाताळात जाण्याची वेळ आलेली आहे. आज पाडव्याचा सण बलिप्रतिपदा या निमित्तानं प्रजा हितदक्ष, शेतकरी हितदक्ष राजा बळीराजा यांच्या स्मृतीला अभिवादन करून या ठिकाणी आम्ही लिंबागणेश पंचक्रोशीतील शेतकरी वर्ग त्यांना अभिवादन करून आणि प्रशासनाला तातडीनं शेतकऱ्यांना केवळ 85 रुपये गुंठा मदत न देता भरीव मदत करण्यात यावी अशी मागणी करत आहोत.
सोयाबीन हमी भाव केंद्र सुरू
झालं पाहिजे. इरा पिडाटो, इरा पिडाटो, इरा पिडाटो, इरा पिडा.